भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्ली, संत नामदेव सेवाभावी संस्था हिंगोली संचलित कृषी विज्ञान केंद्र तोंडापूर येथे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या शुभहस्ते पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता वितरण कार्यक्रम ऑनलाईन प्रणालीद्वारे संपन्न झाला. यावेळी अनेकांची उपस्थिती पाहायला मिळाली. यावेळी बोलताना एवढा मान सन्मान शेतकऱ्यांच्या जगाच्या पाठीवर कुणी केला असेल तर तो फक्त देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला, याचा मला अभिमान आहे, अशा भावना यावेळी संस्थेचे अध्यक्ष तथा माजी खासदार ॲडव्होकेट शिवाजीराव माने यांनी व्यक्त केल्या.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी एकोणीसावा माननीय प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो आपल्याला टाकणार आहेत लवकरच आणि मला याचा सार्थ अभिमान आहे. खरं म्हणजे अशा प्रकारची ही जगभरातली एक अभिनव अशा प्रकारची ही योजना आहे आणि एवढा मान सन्मान हा शेतकऱ्यांचा जगाच्या पाठीवर कुणीच केला नसेल, एवढं चांगलं काम हे मोदीजींनी या ठिकाणी केलं आहे. त्यांचं सरकार आल्यापासनं त्यांनी जवळपास दहा कोटीच्या आसपास शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज हा पैसा त्या ठिकाणी जाणार आहे. जवळपास नऊ कोटी अठ्ठ्याऐंशी लक्ष शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आणि ही बावीस हजार कोटीच्या वरची रक्कम ही शेतकऱ्यांचा सन्मान म्हणून त्यांच्या खात्यामध्ये जाणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची जी बाब आहे ती म्हणजे महाराष्ट्र शासनानं सुद्धा मोदीजींच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांनीसुद्धा शेतकऱ्यांचा मान सन्मान ठेवून जवळपास एका शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्षाला बारा हजार रुपये किमान.
या कार्यक्रमास हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री नरहरी झिरवळ, हिंगोली जिल्हाधिकारी अभिनव गोयल दूरदृश्य प्रणालीद्वारे कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी त्यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन केल्याचं पाहायला मिळालं. शेतकऱ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करत असताना पीएम किसानचा शेतकऱ्यांना हा एकोणीसावा हप्ता मिळाल्यानं शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. या कृषी विज्ञान केंद्रामुळे अनेक शेतकऱ्यांना लाभ मिळालाय. या कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हिताचे उपक्रम राबवत असताना आजपर्यंत या कृषी विज्ञान केंद्रानं मोलाची भूमिका बजावल्याची प्रतिक्रिया कार्यक्रमाचे आयोजक कृषी विज्ञान केंद्र तोंडापूरचे वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा प्रमुख डॉक्टर पी पी शेळके यांनी दिले.
दृष्टिकोनातून पी एम किसानचा हा एकोणीसवा हप्ता मिळत असल्यामुळे अतिशय आनंद सर्व शेतकऱ्यांमध्ये आम्हाला दिसून आलेला आहे. आणि शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या विविध योजना त्यांच्यापर्यंत नियमितपणे पोचतात, त्या सतत अशाच पोचत राहाव्यात अशा अपेक्षा अनेक शेतकऱ्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. या कार्यक्रमाच्या दरम्यान हिंगोली जिल्ह्यातल्या दहा शेतकऱ्यांचा आम्ही सन्मानसुद्धा केलेला आहे. जे शेतकरी नियमितपणे कृषी विज्ञान केंद्राला मदत करतात आणि तंत्रज्ञान प्रसारासाठी आपली मोलाची भूमिका वठवतात, अशा दहा शेतकऱ्यांचा आपण सन्मानसुद्धा या कार्यक्रमाच्या दरम्यान आयोजित केलेला होता. त्या सर्वांनासुद्धा अतिशय आनंद झालेला आहे. आणि मोदीजींच्या माध्यमातून हा कार्यक्रम नियमितपणे कृषी विज्ञान केंद्रात आयोजित करण्याचं आम्हाला सांगण्यात येत असतं.
त्याचा एक परिणाम असा दिसतो आहे की कृषी विज्ञान केंद्राचं महत्त्व जिल्हा स्तरावर त्याचप्रमाणे राष्ट्रीय स्तरावर सुद्धा वाढत चाललेलं आहे. अनेक शेतकरी जे नवीन आहेत, जे कृषी विज्ञान केंद्रापर्यंत पोचले नव्हते, ते या कार्यक्रमाच्या माध्यमातून नियमितपणे पोचत आहेत आणि मला अपेक्षा आहे की हिंगोली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी हे जे कृषी विज्ञान केंद्र आहे हे मोलाची भूमिका बजावेल आणि मोदीजींचं ज्याप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पन्न दर पाच वर्षात दुप्पट व्हावं ही अपेक्षा आहे, तसा प्रयत्न आम्ही सुद्धा करत आहोत. आणि मागच्या काही वर्षामध्ये दो एकशे दहा शेतकऱ्यांचा आमचा जो अनुभव आहे, त्यांचं उत्पन्न दुप्पट, तिप्पट आणि काही शेतकऱ्यांचं आठपटपर्यंत वाढवण्यात आम्हाला यश मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये नक्कीच शेतकऱ्यांचा मोलाचा वाटा आहे, परंतु हे सूत्र अनेक शेतकऱ्यांना लागू पडू शकेल त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
दरम्यान पीएम किसान योजनेचा कार्यक्रम विविध भाषेमध्ये प्रसारित होत असून सर्व शेतकरी बंधूंनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा व कृषी विज्ञान केंद्राच्या प्रदर्शनामधील सर्व स्टॉलला भेट द्यावी असं आवाहन यावेळी तोंडापूर येथील कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून केलं असताना शेकडोंच्या संख्येने शेतकऱ्यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं. यावेळी विविध स्टॉल देखील लावण्यात आले होते. यावेळी काहींनी तर रानमेवा, मोह, फुल, लाडू, चेष्टावाल, लोण लावून याच व्यवसायाच्या माध्यमातून रोजगारांची संधी देखील उपलब्ध केल्याचं पाहायला मिळालं. यावेळी विविध स्टॉल लावले होते. स्टॉलच्या माध्यमातून इथं आलेल्या प्रत्येक शेतकऱ्यांना मोलाचं मार्गदर्शन देखील केल्याचं पाहायला मिळालं. कृषी तोंडापूरच्या या कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून येथील कृषी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली अनेक शेतकऱ्यांनी स्वतःचं प्रोडक्शन सुरू करत अनेकांना रोजगाराच्या संधी देखील उपलब्ध करून दिल्याचं पाहायला मिळालं.
हे production sir K V K तोंडापूरचंच आहे. आमचे मार्गदर्शक आदरणीय श्री पी पी शेळके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली के व्ही केच्या अंतर्गत आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आणि हे मोहफूल रा रानमेवा मोहफूल आहे सर. आणि याचे अनेक फायदे आहेत. जसे की आता समजा हे आश्रमशाळेचे विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी न्यूट्रिशन, पोटॅशियम वगैरे जे कमी असते किंवा लेकरांना भूक वाढत नाही, तर त्याच्यासाठी हा रानमेवा आम्ही आयुर्वेदिक पद्धतीनं इथं के व्ही केवर बनवलेला आहे आणि याच्यामध्ये अनेक महिलांना रोजगारसुद्धा उपलब्ध होऊ शकते सर. पण याच्याकडं एकच नजरेनं पाहिलं जाते की ते म्हणजे मोहापासून दारू बनवल्या जाते. तर याचे अनेक औषधे तयार होतात बावन्न. तर याचं से रिसर्च सेंटर आहे जामनगरला, तिथं पण आम्ही ट्रेनिंगला गेलो होतो. आणि के व्ही केच्या अंतर्गत पहिल्या पहिल्यांदा मी पुण्याला स्टॉल लावला होता सर. तिथं भरपूर मागणी होती. आणि याच्या अगोदर आता या पाच सहा दिवसाखाली ओझरला एक कार्यक्रम होता मिग मिग कंपनीमध्ये, तिथं पण मी पायलट लोकांना, तिथल्या कंपनीच्या लोकांना पण दोनशे बॉक्स विकलेले आहेत सर याचे नाशिकमध्ये. हे सर के व्ही केच्या अंतर्गत म महिला बचत गटा थ्रू उमरदरावाडी इथं बनवलेलं आहे हे प्रोडक्शन. आणि यांचे मार्गदर्शक आमच्या रोहिणीताई शिंदे मॅडम, पी पी शेळके साहेब आणि के व्ही केची जे पूर्ण सा शास्त्रज्ञाची टीम आहे सर, त्यांच्यामार्फत आम्ही हे
या कार्यक्रमाचे आयोजक तथा संत नामदेव सेवाभावी संस्था अध्यक्ष माजी खासदार शिवाजीराव माने यांनी मार्गदर्शन करताना पीएम किसान सन्मान निधी योजनेतून शेतकऱ्यांनी आर्थिक मदत होऊन हा निधी शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी उपयुक्त होतोय. सध्याच्या स्थितीत भारत देश हा डिजिटल युगाकडे वळतोय. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आणि नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचं अवलंबन शेतकऱ्यांनी करावं असं आवाहन यावेळी केलं. त्याचबरोबर यावेळी जिल्हा कृषी अधिकारी राजेंद्र कदम यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केल्याचं पाहायला मिळालं. या कार्यक्रमामध्ये कृषी विज्ञान केंद्राची उद्दिष्ट आणि कार्यपद्धती घडीपत्रिकेचं विमोचन सुद्धा करण्यात आलं. या कार्यक्रमास डॉक्टर माधुरी कटकर, प्राचार्या, कृषी तंत्र विद्यालय तोंडापूर, सौ कदम, मुख्याध्यापिका, शिवाजी विद्यालय तोंडापूर, एम व्ही कुंभार, तालुका कृषी अधिकारी कळमनुरी, नितीन घुगे, मंडळ कृषी अधिकारी कळमनुरी, एस एस निंबाळकर, मंडळ कृषी अधिकारी यांच्यासह हिंगोली जिल्ह्यातील सरपंच, अनेक गावातील शेतकरी, महिला शेतकरी, बचत गट प्रतिनिधी, कृषी सखी, ग्रामीण युवक व पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन विजय ठाकरे, कार्यालयीन अधीक्षक व आभार प्रदर्शन अनिल ओळंबे, विषय विशेषज्ञ उद्यानविद्या यांनी केलं.